आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी 9 न्यूज.
लेक माहेरचा कट्टा आयोजित कार्यक्रम हिरकणी पुरस्कार मुंबई खारघरमध्ये संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संगीता दिनेश जुमडे, पैठणी सिल्क साडी मॅन्युफॅक्चरर, सुषमा अरुण भिलारे, राहणार अलिबाग, मूळगाव सातारा, व्यवसाय म्हात्रेवाडी रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट, वर्सोली बीच, अलिबाग, वृषाली नेबाळकर, उद्योजिका. प्रमुख पाहुणे श्री रवींद्र पवार, अप्पर जिल्हाधिकारी, अशोक पवार, वे I private limited, Prashant Dinkar Badal, Shri LB Gaikwad, director, Satyam Shivam infrastructure, Arun Chauhan, sponsor, world grow private limited, Sachin Danai, Bollywood actor, Vikas Ingale, branding life coach, Rajesh Kakade, red carpet private limited संस्थापक, निवेदिका यशोदा पाटील. नियोजन लेक माहेरचा कट्टा आणि टीम, त्यांची नावे खालीलप्रमाणे: सारिका ढास संस्थापक, कविता कोणभर ॲडमिन, पूनम दुसाने ॲडमिन, दीपाली मोरे ॲडमिन, अमृता बाचल leader, Ajit Kumar event planner, Smita Girnare leader, Gauri Deshmukh admin, Deepali Biradar admin, sponsor world grow private limited, Sushma Bhilare.
Zee सज्ज मराठी 9 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.